जय बाळूमामा सर्वांना. बाळूमामाच्या शब्दावर, बाळूमामाच्या शब्दावर आकाशवाणी झाली, आकाशवाणी झाली. बाळूमामानं बाळूमामानं माझ्या देवानं, बाळूमामानं माझ्या देवानं भंडाऱ्याची मूठ फुंकली. बाळूमामानं माझ्या देवानं भंडाऱ्याची मूठ फुंकली. रुकडी गावचा वालुग आला, शब्द बाळूमामाला दिला. जत्रा भरली चौबाजूला, आनंद झाला या गगनाला. रुकडी गावचा वालुग आला, शब्द बाळूमामाला दिला. जत्रा भरली चौबाजूला, आनंद झाला या गगनाला. रुकडी गावच्या शब्दावर, रुकडी गावच्या शब्दावर रातीत जत्रा भरली, एका रातीत जत्रा भरली. बाळू मामानं माझ्या देवानं भंडाराची मूठ फुंकली. हल सिद्धनाथाचा सप्ता विठ्ठल विठ्ठल जयघोष झाला. पहाटेच्या त्या पारीला सत्यवान भाकणुकीला. हल सिद्धनाथाचा सप्ता विठ्ठल विठ्ठल जयघोष झाला. पहाटेच्या त्या पारीला सत्यवान भाकणुकीला. पालखीचा हो थाट मोठा, पालखीचा हो थाट मोठा, भंडाऱ्यान पिवळी झाली, भंडाऱ्यान पिवळी झाली. बाळू मामानं माझ्या देवानं, बाळू मामानं माझ्या देवानं भंडाऱ्याची मूठ फुंकली. बाळू मामाची मेंढर राखल, आनंदान भंडारा मिळल. बाळू मामाची मेंढर राखल, आनंदान भंडारा मिळल. देवदर्शन घडल, सुख समाधान मिळल. भंडाऱ्यावर या घोंगड्यावर, भंडाऱ्यावर या घोंगड्यावर ब्रह्मांडाच्या ताली, ब्रह्मांडाच्या ताली. बाळू मामानं बाळू मामानं माझ्या देवानं भंडाऱ्याची मूठ फुंकली. बाळू मामानं माझ्या देवानं भंडाऱ्याची मूठ फुंकली. बाळू मामाच्या शब्दावर, बाळूमामाच्या शब्दावर आकाशवाणी झाली, आकाशवाणी झाली. बाळूमामानं माझ्या देवानं, बाळूमामानं माझ्या देवानं भंडाऱ्याची मूठ फुंकली. जय जय बाळूमामा.